यांनी माझ्याकडे तक्रार दाखल केली होती, पण ती तक्रार स्वतःच्या भावाच्या विरोधात होती. भाऊ आणि कुटुंबातल्याच लोकांच्या विरोधात त्यांच्यावरती लग्नासाठी मानसिक दबाव आणतात वगैरे असं ती स्वरूपाची तक्रार होती. 7/11/2024ला तातडीने मी पौड पोलीस स्टेशनला ही तक्रार पाठवून यामध्ये आपण कारवाई करावी असं सूचना दिल्या आणि त्या अनुषंगाने शेवटी हा एक कुटुंबातला वाद होता, मुलीचा होता आणि त्या कुटुंबात समवेत होता. त्याच्यामुळे कुटुंबातले वाद साधारणतः आपण सगळेच हे समुपदेशन करून सामोपचाराने मिटवण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणून पौड पोलीस स्टेशननी कुटुंबांना एकत्र बोलवलं, त्यांचं काउन्सिलिंग केलं आणि त्या माध्यमातून हा वाद त्यावेळेस मिटला होता. त्यानंतर कोणतीही तक्रार आमच्याकडे आली नव्हती. ज्यावेळेस वैष्णवीच्या मृत्यूची बातमी समजली, खरं तर आज आपण पाहतोय आपलं चांद्रयान यशस्वी झालंय. AIच्या या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आपण अतिशय प्रगतीकडे वाटचाल करतो. या सगळ्याचा एक आनंद उत्सव साजरा करत असताना दुसरीकडे मात्र आजही हुंडा विरोधी कायदा असताना सुद्धा हुंड्यासाठी जर वैष्णवीचा जीव जात असेल तर या विकृतीच्या विरोधात लढणं आणि ही टेचून काढणं, पण ती कायद्याच्या चौकटीतून ही कडक भूमिका राज्य महिला आयोगाच्या वतीनं तर घेतलेलीच आहे. यामध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं सूचना दिल्या होत्या, त्यामध्ये 5 आरोपी आहेत. यामध्ये नणंद, सासू आणि पती यांना अटक करण्यात आलेला आहे. दीर आणि सासरे हे फरार आहेत. या संपूर्ण घटनेचा तपास हे API Dongre sir करतात आहेत आणि सातत्याने पहिल्या दिवसापासून मी त्यांच्या संपर्कात आहे, तपासाचा आढावा घेते. या फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी स्वतः पोलिसांची टीम आहे, क्राईमची आहे, सायबरची आहे आणि आता अँटी गुंडा टीम सुद्धा त्याच्यामध्ये पार्टिसिपेट झालेली आहे की जेणेकरून हा तपास लवकर व्हावा. आणि अशा स्वरूपात वैष्णवीचे जे मारेकरी आहेत त्यांच्या विरोधात गुन्हा नोंद झालेला आहे. कारवाई तर होणारच, पण त्याचा पाठपुरावा हा राज्य महिला आयोगाच्या वतीने केला जाईल. तुम्ही एक वाक्य वापरलं की पक्षाचे पदाधिकारी, तर मला आवर्जून सांगायचंय की राजेंद्र हगवणे हे आमच्या पक्षाच्या कोणत्याही पदावर नाही, तर त्यांचा मुलगा हा संघटनेचा सदस्य होता आणि त्याला देखील पक्षातून निलंबित करण्यात आले, त्यांची हकलपट्टी करण्यात आलेली आहे. एकंदरीत पक्ष कोणताही असू दे, शेवटी गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. आज 3.5 वर्षामध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही कोणी तक्रार घेऊन आलं तर गैरअर्जदार हा कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे हे कधी पाहिलेलं नाहीये. शेवटी विकृतीच्या विरोधात आपण लढतोय आणि अशा अनेक कारवाई महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत 3.5 वर्षात केलेल्या आहेत. आणि म्हणून मला आवर्जून सांगायचंय, कोणी व्यक्ती कोणत्या पक्षाची असू दे, कोणत्याही पक्षाचं नाव घेऊन ती वावरत असू दे किंवा कोणताही आपला बाहेर माहोल तयार करू असू दे, पण शेवटी हा गुन्हेगारच असेल, कायद्याच्या चौकटीतून कडक शिक्षा होईलच.